मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी बकासूर सुद्धा या चोराड्याच्या मैदानात दाखल झालेला आहे.
त्याचबरोबर आमचे मार्गदर्शक आदरणीय
निसर्ग गार्डन कात्रज सुभाष तात्या मांगडे यांचा वजीर सुद्धा या चोराडच्या मैदानात दाखल झालेला आहे. मित्रांनो, छोटा पॅकेट बडा धमाका म्हणून ज्या बैलाची ओळख आहे असा वायकरांचा सिकंदर 8181 सुद्धा या चोराडच्या मैदानात दाखल झालेला आहे. नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
आदर्श ओंबळे.
गाव आपलं?
व्याळी.
आज कोणाला घेऊन आला?
स्वामीला.
स्वामी. आणि अजून कोणाला आणलंय?
अजून राजाला.
कुठल्या गावचा आहे?
कुसगावचा.
पुढे पाहणार आहे का?
हीच जोडी.
पहिल्यांदाच पळते का?
हो, पहिल्यांदाच.
शुभेच्छा तुम्हाला जेवण.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्ते.
आज रामशेटला आणलाय.
हो.
कसं काय नियोजन आहे आजचं काय?
आज आत्तरच्या महाकालवर आहे.
कोणी नियोजन केलं काय?
मीच केलं.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
नाव रणजित खाडे, पळशी पोलीस.
आज कोणाला घेऊन आलाय?
आज पळशीकरांचा सुलतान.
पळशीकरांचा सुलतान. कसं काय नियोजन आहे आजचं काय?
नियोजन मोठ्या बंधूंनीच केले, त्यांच्या नावा गाडी पळते रणजित खाडे म्हणून.
किती वेळ गटात पाहणार आहे?
गाडी आज 14व्या गटात.
आणि तास क्रमांक?
तास क्रमांक 5 वर.
शुभेच्छा तुम्हाला.
हा चाल, धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
नाव आशीर्वाद आमरे.
गाव आपलं?
चिपळूण गुंदे.
आज कोणाला घेऊन आलाय काय?
आज रायफल.
आणि ते पलीकडे बांधले ते?
ते पलीकडे बांधले ते आपलं कोंड आहे.
आज कोण पाहणार आहे म्हणजे?
रायफल आणि सर्जा.
सर्जा. कुठल्या गावचा?
गावचं अर्जुन मामाने पहिला केला इकडे वरचे.
अर्जुन मामाने.
हा.
म्हणजे पहिल्यांदाच घाटावर ही जोडी पळणार?
होय.
कितव्या गटात?
सहाव्या गटात.
आणि तास क्रमांक?
तास क्रमांक 1.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
शुक्रेश भोसले की नाही.
आज कोणाला घेऊन आलाय काय?
रायबा आणि मोठा तुफान आपला.
रायबा आणि हा तुफान आहे.
हां.
कसं काय नियोजन आहे आज रायबाचं काय?
रायबाचं नियोजन चांगलं आहे.
कोणी केलंय नियोजन आज?
कोळेकर साहेब.
सचिन.
हो.
कितव्या गटात पळताना दिसणार आहे आपल्याला रायबा?
तेच आमचं चाललंय जरा, पावती आमची लागल्यात बाहेर, पावतीचं चाललंय.
त्यामुळं कितव्या गटात आहे ते?
100% नाही अजून.
चालतंय चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
रवी कैकाडी.
गाव आपलं?
अमरावती.
एवढं लांबून कसं काय?
आता यास लागते शर्यतीचं.
शर्यतीमुळं. आज कुणाला घेऊन आलाय काय?
चिक्या.
चिक्या. आणि चिक्या सोबत कोण पाळणार आहे काय?
जॉबवर.
कुठल्या गावचा?
यवतमाळ.
दोन्ही पण तिकडे तुमच्याच भागातले?
हो.
म्हणजे तिकडे त्या भागात ही जोडी पळलेली.
हो.
आणि इकडं आता घाटावरचं कितवं मैदान आहे त्यांचं?
त्याचा जॉबरचा पहिलाच टाईम आहे.
आणि चिक्याचं?
ठीक आहे, तर दुसरा आहे.
दुसरा आहे. आणि कसं काय इकडं आल्यावर कोणाकडं काय असतंय काय?
कोणाकडे काहीच नसते, याचा फोन आला होता.
हां.
या म्हणून आमची इकडे. आमच्या इकडले आता हे शंकरपट बंद झालेली आहे.
हां, पावसामुळं.
पावसामुळे. पावसामुळे म्हणून त्याच्याने इकडे या.
मग आता इकडे कुणाकडं थांबलाय काय?
किरण आप्पा आपले.
कालगावला?
हा.
कराडच्या इथला.
हा.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्कार.
नमस्कार, बोला.
नाव सांगा तुमचं.
मुन्ना ड्रायव्हर तडवळे.
आज कुणाला घेऊन आलाय?
बलमा, नागभूमी एक्सप्रेस बलमा.
नागभूमी एक्सप्रेस बलमा. का हो नागभूमी एक्सप्रेस का शिराळ्याचं आहे?
शिराळावर.
शिराळाच आहे. आणि तो पलीकडे कोण आहे?
साहिल धुमाळ सुट्टी मेकर.
त्याचं काय नाव आहे?
ते कैची नाव आहे.
कैची आणि बलमा ही जोडी पाहणार आहे काय?
बलमा. ही जोडी पण.
किती वेळा गटात काय?
19मध्ये.
आणि तास क्रमांक?
3 आहे ना, 5.
5. 19 मध्ये पाचव्या तासावर.
5. 5.
या आधी पहिली पळलेली आहे का आत्ता पहिल्यांदाच?
नाही नाही, पहिल्यांदाच आहे.
पहिल्यांदाच.
होय.
शुभेच्छा तुम्हाला.
शुभेच्छा, धन्यवाद.